परिवर्तनामध्ये बदल होण्याच्या दृष्टीने जे योग्य ते आपण पाऊल उचलतात, आमच्या वतीनं त्याला आपल्या पूर्ण समर्थन आहे, पाठिंबा आहे.
जेल आहे. अनेक वेळा त्या जेलमध्ये मी भेटी दिलेल्या आहेत. मला विकास कामाच्या बाबतीत विकास कामाच्या बाबतीत विकास कामाच्या बाबतीत अनेक वेळा भेटी दिलेल्या आहेत माझ्या नऊ चौदामध्ये. मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय एवढंच सांगावंसं वाटतंय की पुण्यामध्ये अनेक घटना अशा घडलेल्या आहेत की आरोपी ज्यावेळेस जेलमधून कोर्टात घेऊन जा जातात तर अनेक वेळा कोर्टातून आरोपी पळून गेलेले आहे. पुण्यामध्ये अनेक घटना आहेत. माझ्या अंदाजाने शेकडो घटना अशा आहेत पुण्यात की आरोपी ज्यावेळेस जेलमधून कोर्टात नेले जातात आणि कोर्टातून पुन्हा जेलमध्ये सोडले जातात. तर पुण्यातल्या कारागृहाला मोठी जागा आहे, त्याच ठिकाणी कोर्ट जर कोर्ट वेगळं जेलसाठी जर उभं करता आलं तर त्याचाही आपण विचार करावा. आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा जेलमधले आरोपी घेऊन जात आहेत तर ते आरोपी जेलमधून पळून जात आहेत, ह्याही घटना पुण्यामध्ये अनेक घडलेल्या आहेत.
ठीक.
तर त्याच्यासाठी एक हॉस्पिटलची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था करावी. पन्नास ते साठ एकर जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
सना मलिक.
अध्यक्ष महोदय.